शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पनवेल महापालिकेच्या भ्रष्टाचाराविरोधात टाळेबंद आंदोलन करण्यात आले. पनवेल महापालिका क्षेत्रातील रस्त्यांची दुरावस्था लक्षात घेता वारंवार पाठपुरावा करूनही अद्याप रस्त्यांची कामे झालेली नसल्यामुळे तसेच अनेक ठिकाणी पाणी समस्याही कायम असल्याने शिवसैनिकांनी पनवेल महापालिकेच्या गेटवर टाळेबंदी केली. ठराविक ठेकेदारांना कंत्राटे देऊन निकृष्ट दर्जाची कामे केली जात असून अधिकाऱ्यांच्या संगनमताने मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप शिवसेनेतर्फे करण्यात आला. या निषेधार्थ उपनेते बबनदादा पाटील यांच्या उपस्थितीत आणि जिल्हाप्रमुख शिरीष घरत यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
एवढे रस्ते खर्च करून काही ठिकाणी चांगले केले, पण या कंट्रॅक्टरांना कुठेतरी पैसे मिळायला पाहिजेत, त्या पैशातून या अधिकाऱ्यांना पैसे मिळाले पाहिजेत, म्हणून सगळीकडे खोदाखोद चालू केलेला आहे. एकही महापालिकेच्या रस्त्यात आपल्याला जाता येत नाही. या महिलांना बघत असतील, आपल्या मुलांना शाळेत नेताना फुटपाथवर पण त्यांनी जागा चालायला ठेवलेली नाही. संपूर्ण फुटपाथवर कोण फेरीवाले, कोण काय, आपल्या मुलांना शाळेत न्यायचा कसा, आणायचा कसा, हे सगळा धंदा या अधिकाऱ्यांचा चाललेला आहे. नाही, यो धंदा इथेच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात चालले. कारण 3 इंजिनचं सरकार आहे. त्या 3 इंजिनच्या सरकारामध्ये कुणी किती खायचे, कामं करायची नाही, स्पर्धा लागलेले, कुणी किती पैसे खायचे आणि ते पैसे खाऊन हे रस्ते करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला मदत करून तेच पैसे जनतेला वाटून परत सत्तेवर येण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तर आता इथे जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे एकच कॉन्ट्रॅक्टर अख्ख्या महापालिकेला, एक किंवा 5 असतील ते पण यांचेच, यांनी ठरवायचं. करोडोचे कामे टेंडर न काढता दिली जातात. किती मोठा भ्रष्टाचार. हे सगळं रोखण्यासाठी मागे शेतकऱ्यांवर एवढा मोठा अन्याय झाला, उद्धव साहेबांनी महाराष्ट्रात आंदोलन करायला लावले. आपण इथे जिल्हा प्रमुखांनी तर तहसीलदारांना निवेदन दिलं, या खड्ड्यांसाठी, या पाण्यांसाठी, या मालमत्ता करासाठी आपणही निवेदन दिले, पण निवेदनाची दखल घेतली नाही. आम्हाला इथे टाळा लावायला काय यावं लागलं? तुम्ही आमचं निवेदन घेऊन आमच्याशी चर्चा केली असते, आमचा तुम्ही अपमान करता.
मग तुम्हाला तर आम्ही काय सन्मान करणार ना? तुमचा निषेध करण्यासाठी आज आम्ही हा टाळा लावलेला आहे. आता तरी तुम्ही सुधारा आणि या जनतेला न्याय द्या. दिवाळी आलेली आहे, दिवाळी लोकांची गोड होऊ द्या. तुम्ही तर करणार नाही. एवढा एवढा 3-3, 4-4 लाखाचा टॅक्स बसवलेला आहे, कुठून भरायचं? ज्या माणसाला 25-30 हजार रुपये पगार भेटतो त्याला आपल्याला घर सांभाळताना होतो आणि तुम्ही 5 वर्षाचा टॅक्स आमच्या डोक्यावर लावलं. 8,000 रुपये जिथे सिडको टॅक्स घेत होती तुम्ही तिथे 80,000 केले. भरायचं कुणी? कसं भरायचं? आम्ही काय तुम्हाला महापालिकेची इमारत बांधायला सांगितली नव्हती, तिला 100 कोटी लागतात. आम्हाला काय तिथे 350 कोटी, आम्ही काय त्यात बसायला जाणार नाही. आम्हाला असेच मोर्चे काढावे लागणार आहे. आता बघा, वरिष्ठ अधिकाऱ्यांची बदली, पोलीस खाता असो कोणी काय असो, 3 वर्षात त्या अधिकाऱ्याची बदली होतो, पण जो भ्रष्टाचार अधिकारी करतो त्याची बदलीच होत नाही. तो जागेवरच 5-5 वर्ष, 6-7 वर्षे. बाकी मेहनत करणारे अधिकारी 3 वर्षे होत नाही तर त्यांची ऑर्डर निघतो. अशा प्रकारचा कारभाराला ही महाराष्ट्राची जनता कंटाळलेली आहे. म्हणून आम्ही हा निषेध मोर्चा इथे आणलेला आहे. नाही तर जनतेच्या दारी जाऊ आम्ही. आणि तुम्ही केलेलं काम लोकांना माहीत आहे, ते काम लोकांना आम्ही समजावं आणि समजलेलं आहे. एवढा मोठा पाऊस पडतो ना, लोकांना पियाला पाणी नसेल तर काय ही महापालिका कामाची? कसला टॅक्स आमच्याकडून घेतात? लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. एवढा मोठा टॅक्स आमच्याकडून घेताना एवढे हजार कोटी वसूल केले, गेले कुठे? पियाला पाणी तर दे. या सगळ्याचा गोष्टीचा निषेध म्हणून आज आपण जिल्हा प्रमुख तुम्ही हो चांगला कार्यक्रम घेतला आणि दाखवून दिलं पनवेलच्या नागरिकांसाठी शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे शिवसेना सज्ज आहे. आपण सगळे आलेत, धन्यवाद.
एक जनतेची आठवण म्हणून आम्ही त्यांना एक महिन्यापूर्वी पत्र दिलं होतं. त्यांनी सांगितलं का साहेब, आम्ही गणपतीपूर्वी, नवरात्रपूर्वी रस्त्याची कामं आम्ही करून टाकू. खरं म्हणजे त्यांना हे आता जागृत करण्यासाठी आता आपण इथे टाळा बंद करण्यासाठी आलोय. पनवेल महानगरपालिका आल्यापासून जनतेचे आज हाल होत आहेत. फक्त ना फक्त त्यांचे जे ठेकेदार ठेवलेले आहेत तेच ठेकेदार, दुसरा कोणी नाही आहे आणि त्यांनाच कामं मिळतात. ती कशी मिळतात हे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. आणि ती कामं सुद्धा करताना कोणत्या प्रकारची कामं आहेत हे सुद्धा आम्हाला बघणं गरजेचं आहे. आम्हाला नव्हे, जनतेला बघणं गरजेचं आहे. कारण संपूर्ण पाऊस गेला, गणपती गेले, नवरात्र गेले, आता दिवाळी आलेली आहे.
ह्या दिवाळीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आणि वर्षभर तेच कॉन्ट्रॅक्टर पण तेच, अधिकारी पण तेच आणि पैसाही लुटण्याचं काम हेच अधिकारी करतायत आणि हेच कॉन्ट्रॅक्टर करतायत. पुन्हा कॉन्ट्रॅक्टर समजा 5 कोटीचा असेल, 10 कोटीचा, 100 कोटीचा का कॉन्ट्रॅक्ट असेल, तो आणखीन 2 महिन्यांनी तो कॉन्ट्रॅक्ट 200 कोटीचा वर जातो. फक्त लोकांना लुटण्याचं काम या महापालिकेने घेतलेलं आहे. ही महापालिका त्यांनी खरं सांगावं, जनतेचा पैसा तुम्ही घेतलाय की नाही घेतलाय? तुमच्या आजूबाजूला महानगरपालिका आहेत, त्यांचा टॅक्स किती आहे, आपला टॅक्स किती आहे? आज गव्हर्नमेंट तुमच्या हातात आहे, तुम्ही सुद्धा गव्हर्नमेंटच्या आहात. आज तुमचा इथे महापौर नाही, तुमचा इथे आमदार आहे, तुमचा इथे खासदार आहे, परंतु तुम्ही जनतेचा कोणीच विचार केलेला नाही. आज जनतेची आज लुटायला घेतलेली आहे, जनता आज रस्त्यावर आलेली आहे. काही दिवसांनी खरोखर आयुक्त साहेब ऐकून घ्या, काही दिवसांनी सगळे जनता प्रत्येक वार्डा वार्डामध्ये तुमचं लाख जसं इथे टाळं तुमच्या मेन ऑफिसला लावलंय तर सगळे ऑफिस तुमचे बंद होतील महापालिकेचे, हे तुम्ही ध्यानात ठेवा.
बघा, आपण बघताय गेले 3 महिन्यापासून जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आम्ही या अधिकाऱ्यांना या खारघर, कळंबोली, पनवेल, नवीन पनवेलच्या आणि पनवेलच्या शहरांची परिस्थिती, वस्तुस्थिती जी आहे ती फोटो काढून, सगळे व्हिडिओ काढून त्यांना दाखवलेले आहे. वारंवार दाखवून सुद्धा जिल्हा प्रमुख आणि शिष्टमंडळ शिवसेनेचं येऊन सुद्धा या अधिकाऱ्यांच्या कानावरची माशी उठत नाही. त्यांना या जो काही प्रकार चाललाय याच्यावर त्यांना कुठल्याही पद्धतीचं भाष्य करायची मानसिकता नाही. आज आपण बघत असाल 20 वर्ष या ठिकाणी ज्या आमदारांचं राज्य आहे, ज्या आमदारांनी त्यांच्या मानसिकता त्यांना हवी होती म्हणून ही पनवेल महानगरपालिका आणलेली आहे, त्या 8 वर्षात महानगरपालिकेचा यांनी पैसा न पैसा त्यांच्या कंपनी याच्यामध्ये TIPL असेल, PDIPL असेल, JM Mhatre असेल, VDIPL असेल आणि खार पाटील या 5 आणि 7 कंपन्या फक्त या महानगरपालिकेच्या लाडक्या बहिणीसारख्या लाडके कॉन्ट्रॅक्टर आहेत का? याच्या व्यतिरिक्त का यांना दुसरे कॉन्ट्रॅक्टर नाही आहेत का? फक्त भ्रष्टाचार करायचा, रोडला खड्डे पाडो काही पडो, ज्या पद्धतीने आपल्या महिला मंडळ इथे बेडवर आपण चादर आथरतो त्या पद्धतीने थांबा 2 मिनिटं. ज्या पद्धतीने बेडवर आपण चादर टाकतो तशी या लोकांनी या रस्त्यांवर डांबर टाकलंय. कुठल्याही पद्धतीचं इंजिनिअरिंगचं त्याच्यामध्ये लक्ष न घालता खऱ्या पद्धतीने जर बघाल तर जेवढे ठेकेदार या गोष्टीला जबाबदार आहेत तेवढेच जबाबदार इथले अधिकारी आहेत. तर तुमच्या महानगरपालिका प्रशासन चालवण्यासाठी आपण ज्या IAS IPS होऊन आपण या खुर्चीवर आलात, ज्या जनतेच्या पैशातनं आपण या खुर्चीवर बसलात, ज्या जनतेसाठी आपण या खुर्चीवर बसलात, आपल्याला या गोष्टीचा विसर पडलेला आहे. आणि फक्त या 5-6 ठेकेदारांना आणि सत्ताधारी आमदाराला खुश करण्यासाठी काहीतरी खारीचा वाटा त्या पैशातनं कॉन्ट्रॅक्टरच्या आपण घेताय आणि सर्वसामान्य पनवेलकरांना वारंवार खड्ड्यात टाकताय. आज 8 वर्षात आमदार साहेबांचे मी बॅनर बघितले, मागे आहे विकास पुरुष, मागे मेट्रोचा फोटो. अहो मेट्रो आमदारांनी आणली का? जी महानगरपालिका 8 वर्षापूर्वी स्थापन होऊन तुम्ही त्या महानगरपालिकेच्या लोकांना साधं पाणी देऊ शकत नाही, त्या महानगरपालिकेच्या 7-8 शहरांना आपण मूलभूत रस्ते देऊ शकत नसो आणि फक्त तुमच्या मालकीची कंपनी चालण्यासाठी तिला करोडो रुपयाचं मानधन भेटण्यासाठी तुम्ही हा घाट महानगरपालिकेचा घातलाय का? म्हणजे जनतेसाठी महानगरपालिका आहे का TIPL साठी आहे का जय म्हात्रे कंपनीसाठी आहे का VDPIPL साठी आहे, खार पाटीलसाठी आहे? याचं उत्तर आयुक्तांनी द्यावं. जिल्हा प्रमुखांनी मागील 1 महिन्यापूर्वी मोठ्या पद्धतीने इथं आंदोलन केलं. आयुक्तांना हा इशारा दिला का साहेब, आमची लढाई या भ्रष्ट ठेकेदारांविरुद्ध आहे. आपल्या कानाखाली जे अधिकारी हे भ्रष्ट ठेकेदारांना मदत करतायत त्यांच्या विरोधात आहे. आजपर्यंत आम्ही पत्र देऊन, शिष्टमंडळ देऊन आम्हाला पालिका उत्तर काय देते जिल्हा प्रमुखांना? पावसाळ्यानंतर नवरात्रीनंतर रस्त्याची कामं चालू करू. अहो आज जर शहरात तुम्ही फिराल, या ताई जशा म्हणाला धुळीचं साम्राज्य आहे, धुळीचं म्हणजे महिला मंडळ वाईट नका वाटू, पण रस्त्याने जर चाललो तर चेहऱ्यावर पावडर लागावी एवढ्या पद्धतीचा धूळ या शहरामध्ये झालेला आहे. लहान मुलं आहेत, वयस्कर नागरिक या रस्त्याने प्रवास करतात, रोगराई पसरण्याची एवढी मोठी शक्यता असताना आज नवरात्री होऊन सुद्धा या लोकांनी रस्त्याचं काम चालू केलेलं नाहीये आणि हे होणारही नाही. कारण पाठीशी जोपर्यंत आपण ठेकेदारांना घालाल, त्यांना त्यांच्या या भ्रष्टाचारामध्ये मदत कराल, तोपर्यंत पनवेल महानगरपालिकेचा विकास होणार नाही. आपण बघताय सेक्टर 35 खारघर पासून ते पनवेलचं हे टोक, इथं पाण्याचे टँकर आता पावसाळ्यामध्येच चालू करावे लागले. हे फेल्युअर हे महानगरपालिकेचं आहे. जर आपण ज्या पद्धतीने आज 350 कोटीचा आपण प्रशासकीय इमारत बांधताय, इथे 8 वर्ष आमदार सत्ताधारी असताना सुद्धा त्याला हे वाटलं नाही का मी जी महानगरपालिका इथे आणतोय, पहिलं माझं प्राधान्य आहे का माझ्या सर्वसामान्य पनवेलकरांना पाणी दिलं पाहिजे, त्यानंतर रस्ते दिले पाहिजे, त्यानंतर गटाराची सुविधा केली पाहिजे, सुखसोयी मूलभूत दिल्या पाहिजेत. परंतु नाही, यांचा विकास मेट्रो चालवण्याचा, यांचा विकास विमान उडवण्याचा. अरे सगळं करा, पण ज्या करदात्यांच्या खिशातून हा पैसा महानगरपालिकेला येतोय, थोडी तरी जाण ठेवा आणि सर्वसामान्यांना खड्ड्यात पडण्यापासून वाचा. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा वारंवार या पनवेलकरांच्या, या नागरिकांच्या समस्येसाठी इथे मोर्चे घेऊन येतो. आम्हाला कुठले ठेकेदारी इथे पाहिजे नाहीये, आम्हाला तुमच्या भ्रष्टाचारात सामील व्हायचं नाहीये, पण तुम्ही ज्या पद्धतीने कारभार केलाय हा कारभार तुम्ही यापुढे बंद केला नाही. आज फक्त गेटला टाळा ठोकलाय, आज जिल्हा प्रमुखांनी आमच्या उपनेत्यांनी फक्त गेटला टाळा ठोकलाय. पुढच्या येत्या काही दिवसात जर हे रस्ते आणि पाण्याची समस्या सुटली नाही, तुमची खुर्ची सुद्धा आम्ही इथून घेऊन जाऊ आणि तुम्हाला सुद्धा जमिनीवर बसायला भाग पडू. एवढं या आंदोलनादरम्यान आम्हाला सांगतो का शिवसेना हा एकमेव पक्ष असा आहे का जो टाळा पण लावू शकतो आणि अधिकाऱ्यांची खुर्ची का खाली करू शकतो. तरी तातडीने आपण जागे व्हा. पहिल्यांदा आमची मागणी, या ठेकेदारांवर दंडात्मक कारवाई करा, आम्हाला त्याचं उत्तर द्या का आम्ही यांची दंडात्मक लावले. कारण जो डांबर निघून गेला, जे रस्ते खड्डे फुटून गेले, तुम्ही सांगाल का आम्ही यांचे पैसे परत करायला लावतो, मग हे पैसा गेला कुठे, या डांबर गेला कुठे, याच्यातले पैसे गेले कुठे, नागरिकांचेच गेले ना. मग ही उत्तरं आम्हाला जोपर्यंत मनासारखी भेटणार नाही आणि हा न्याय होणार नाही पनवेलकरांना, तोपर्यंत आमचं आंदोलन जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली चालूच राहील. आज टाळा, उद्या तुमची खुर्ची, एवढंच तुम्हाला या टायमाला आव्हान देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.